नमस्कार मंडळी, दिवाळीची चाहूल लागलीय आणि सुरुवात होतीये धनत्रयोदशीने. आता धनत्रयोदशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं सोनं खरेदी करणं, नाही का? पण थांबा, हा सण फक्त एवढाच आहे का, की याच्यामागे काहीतरी खोल अर्थ लपलाय? चला, आज आपण मिळून याचा शोध घेऊया. बघा, प्रश्न अगदी तोच आहे. धनत्रयोदशी म्हणजे काय? सोनं, चांदी, नवीन भांडी, गाड्या, हो ना? सगळीकडे खरेदीचीच लगबग असते. पण खरंच या दिवसाचा आत्मा फक्त या खरेदीतच आहे? असं तर नाही ना होत आहे की आपण ह्या झगमगाटात या सणाचा जो खरा उद्देश आहे तोच कुठेतरी विसरून चाललोय? आता अर्थातच या दिवशी सोनं किंवा काहीतरी नवीन वस्तू खरेदी करण्याची प्रथा आहेच आणि लोक तिजोरीची पूजाही करतात. मान्यता अशी आहे की असं केल्याने घरात वर्षभर धनलक्ष्मी नांदते. पण इथेच एक पण आहे. ही गोष्ट म्हणजे सणाचा फक्त एक छोटासा भाग आहे, संपूर्ण सण नाही.
तर मग चला, सगळ्यात आधी या सणाच्या पहिल्या भागाबद्दल बोलूया. तो म्हणजे संपत्ती. पण थांबा, इथे संपत्ती म्हणजे नेमकं काय हे समजून घेणं फार फार महत्वाचं आहे.
खास करून जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी तर हा दिवस म्हणजे खूप मोठा असतो. ते काय करतात तर आपल्या तिजोरीची, गल्ल्याची पूजा करतात, हिशोबाच्या नवीन वह्या आणतात. त्यांच्यासाठी हे जणू एका नव्या फायनान्शियल इयरची, नव्या आर्थिक वर्षाचीच एक मंगल सुरुवात असते.
आणि इथे येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. बघा काय म्हटलंय, ज्या धनाला खरा अर्थ आहे तीच खरी लक्ष्मी. म्हणजे काय? म्हणजे नुसता पैसा म्हणजे धन नव्हे. शास्त्र सांगतं, जी संपत्ती चांगल्या कामासाठी वापरली जाते, जिला काहीतरी अर्थ आहे, तीच खरी लक्ष्मी. नाहीतर चुकीच्या मार्गाने आलेला किंवा वापरलेला पैसा हा अनर्थच घेऊन येतो. बरं, मग जर फक्त पैसा म्हणजे धन नाही, तर मग धनत्रयोदशीमधल्या या धन शब्दाचा खरा अर्थ काय आहे? चला, आता हेच समजून घेऊया. अरे वा, हे किती इंटरेस्टिंग आहे नाही का? बघा, धन म्हणजे फक्त नोटा किंवा सोनं नाही. श्रीसुक्तामध्ये तर वसू, पाणी, हवा, अग्नी, सूर्य ह्या सगळ्याला धन म्हटलंय. विचार करा, ज्या गोष्टींशिवाय आपण जगूच शकत नाही तीच तर आपली खरी संपत्ती आहे. आणि हो, जेव्हा आपण पैशाच्या रूपातील संपत्तीबद्दल बोलतो तेव्हा शास्त्र आपल्याला एक दिशा देतं. असं सांगितलं आहे की आपल्या मेहनतीच्या कमाईचा कमीत कमी सहावा हिस्सा, 1/6, हा चांगल्या कामासाठी, सत्कर्मासाठी खर्च करावा. यामुळे काय होतं तर आपलं आत्मिक बळ वाढतं आणि त्या पैशाला एक खरा अर्थ मिळतो. चला, आता संपत्तीच्या मुद्द्यावरून आपण धनत्रयोदशीच्या दुसऱ्या आणि खरं तर तितक्याच महत्त्वाच्या पैलूकडे येऊया, तो म्हणजे आरोग्य. कारण हा दिवस आहे देवांचे डॉक्टर भगवान धन्वंतरी यांचा जन्मदिवस.
आपल्याला समुद्रमंथनाची गोष्ट माहितीच असेल. जेव्हा देव आणि दानवांनी मिळून समुद्र घुसळला तेव्हा त्यातून अनेक रत्न बाहेर आली आणि त्याच वेळी हातात अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले भगवान धन्वंतरी. त्यांना आयुर्वेदाचे जनक, आरोग्याची देवता मानतात. म्हणूनच धनत्रयोदशी हा आरोग्याचा सुद्धा सण आहे.
धन्वंतरी देवांचं जे चतुर्भुज रूप आहे ना, ते खूप प्रतिकात्मक आहे. बघा, एका हातात आहे अमृताचा कलश, जो आपल्याला दीर्घायुष्य देतो. दुसऱ्या हातात आहे जळू, जी पूर्वीच्या काळी अशुद्ध रक्त काढण्यासाठी वापरायचे. तिसऱ्या हातात शंख आणि चौथ्या हातात चक्र. हे दोन्ही नकारात्मक ऊर्जा आणि आजारांना दूर ठेवतात. सगळं काही आरोग्याशीच संबंधित आहे.
म्हणूनच या दिवशी विशेषतः वैद्यकीय क्षेत्रातले लोक, डॉक्टर्स, वैद्य भगवान धन्वंतरीची पूजा करतात. आणि प्रसाद म्हणून काय देतात माहितीये? कडुनिंबाची पानं आणि साखर. यामागे एक सुंदर कल्पना आहे. असं मानतात की कडुनिंबाची उत्पत्ती अमृताच्या थेंबातून झाली आहे. म्हणजे हा प्रसाद आपल्याला निरोगी, अमृततुल्य आयुष्याचा आशीर्वाद देतो. तर संपत्ती झाली, आरोग्य झालं, आता येतो तिसरा आणि तितकाच महत्त्वाचा स्तंभ, तो म्हणजे आपलं आयुष्य. हो, धनत्रयोदशीचा संबंध थेट आपल्या आयुष्याशी आणि अकाली मृत्यू टाळण्याशी जोडलेला आहे.
ही एक खूप वेगळी आणि महत्त्वाची प्रथा आहे. या दिवशी मृत्यूची देवता असलेल्या यमराजासाठी घराच्या बाहेर एक दिवा लावला जातो. त्याला म्हणतात यमदीपदान. आणि यामागचा उद्देश एकच, की आपल्या घरात कुणावरही अकाली मृत्यूचं संकट येऊ नये.
आणि हे करणं अगदी सोपं आहे. संध्याकाळच्या वेळी गव्हाच्या पिठाचा एक दिवा बनवायचा, त्यात तेल घालायचं आणि तो घराच्या बाहेर लावायचा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या दिव्याची वात दक्षिण दिशेला करायची, कारण दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. आणि हा दिवा लावताना एक प्रार्थना केली जाते. तिचा अर्थ असा आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी यमराजाला अर्पण केलेल्या या दिव्यामुळे ते प्रसन्न होत आणि त्यांनी आम्हाला मृत्यूच्या पाशातून आणि दंडापासून मुक्त करावं. ही आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या दीर्घायुष्यासाठी केलेली एक अत्यंत कळकळीची प्रार्थना आहे.
तर बघा, संपत्ती, आरोग्य आणि आयुष्य. आता आपल्या लक्षात आलं असेल की धनत्रयोदशी या तीनही गोष्टींना कसं एकत्र गुंफते. चला, आता ह्या सगळ्याचा सार काय ते पाहूया.
इथे आपल्याला दोन मार्ग दिसतायत. एक मार्ग आहे फक्त भौतिक संपत्तीचा, सोनं, दागिने, पैसा आणि या मायेच्या जाळ्यात अडकत जाणं. आणि दुसरा मार्ग आहे तो सखोल विचार करण्याचा, की आपल्या मनुष्य जन्माचा खरा उद्देश काय आहे आणि त्याप्रमाणे खऱ्या अर्थाने श्री लक्ष्मीचं ध्यान आणि पूजन करणं. निवड आपल्यालाच करायची आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय आहे? धनत्रयोदशी म्हणजे फक्त सोनं खरेदी करणं किंवा पैसे जमवणं नाही. हा दिवस आहे भगवान धन्वंतरींकडे उत्तम आरोग्याची आणि यमराजाकडे दीर्घायुष्याची प्रार्थना करण्याचा. कारण खरी संपत्ती काय आहे? निरोगी शरीर आणि समाधानी आयुष्य. यापेक्षा मोठं धन दुसरं काही नाही.
म्हणून जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. या धनत्रयोदशीला खरेदी तर नक्कीच करा, पण एक क्षण थांबून स्वतःला विचारा, आपल्यासाठी आपल्या आयुष्यातली खरी संपत्ती, खरं धन नेमकं काय आहे? नक्की विचार करा.
अशाच अधिक आध्यात्मिक माहितींसाठी अध्यात्म विचार या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.